मंत्रिमंडळातून काढा. तुम्ही लय पक्षपात केला दादा, मंत्रिमंडळातून काढून टाका त्याला.
हो दादा, त्या धनंजयला पद देऊ नका.
दादा, तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घ्या पाहिजे होतं, जनतेचं म्हणणं.
दादा, पद देऊ नका दादा.
त्याच्या एकट्यामुळे सगळ्या बीड जिल्हा नासून टाकला त्यांनी.
दादा,
हो दादा, आमचं म्हणणं ऐकून घ्या.
जसे तुम्ही दु- महाराष्ट्राचे आधारवाड आहेत, तसे तुम्ही या महाराष्ट्राचा बाप माणूस आहेत, तसं आमच्या गावाचा बाप माणूस म्हणून आम्ही आज तुमच्याकडे बघतोय. आणि आमची सगळ्या गावकऱ्यांबरोबर विनंती आहे की आपण संतोष देशमुख यांनी याची जी क्रूर हत्या झाली त्याला आपण शंभर टक्के या ठिकाणी न्याय देताल. आमच्या गावकऱ्यांमार्फत साहेब काय न्याय- मागणी येतात. पहिली आमची मागणी, आतापर्यंत सरकारी वकिलाची या ठिकाणी नेमणूक झाली नाही. आपण तात्काळ मुख्यमंत्री साहेब असतील किंवा संबंधित जी यंत्रणा असेल त्यांना आपण आदेशित करून या ठिकाणी सरकारी वकिलाची नेमणूक करावी. त्यानंतर आमची दुसरी मागणी, हा जो खटला आहे कोपर्डीसारखा, हा फास्ट ट्रॅक न्यायालय चालवून लवकरात लवकर, कारण साहेब अशी कंडिशन आहे, त्याच्या सभोवताली जी माणसं आहेत, आज आम्ही एवढे भयभीत आहेत, आज कुणाचा नंबर लागू शकतो, कारण त्यांचे तसे स्टेटमेंट आहेत. त्याच्यामुळे हा खटला जितक्या लवकर निकाली निघल, त्याच्यातला साहेब मुख्य स्पॉटवरला तिथला ही आहे I witness Shivraj Deshmukh, हा तिथला फिर्यादी आहे, त्याच्या जीवाला या ठिकाणी धोका आहे. जितक्या लवकर हा निकाल लागल तितक्या लवकर आमचं गाव ह्या भीतीमधून बाहेर निघल. दुसरी आमची मागणी साहेब, आता संतोष गेल्यामुळे त्याचं घर तर पूर्ण उघड्यावर पडले, त्याच्या कुटुंबातल्या कुणाला तरी शासकीय नोकरीत आपण या ठिकाणी साहेब विनय समावेश करून घ्यावं, त्याच्या कुटुंबातील मुलांना शिक्षणासाठी आपण आधार द्यावा. आणि आम्हाला आम्ही जी या भीतीच्या वातावरणात जगतो, या भीतीच्या वातावरणातून साहेब आपण यंत्रणेला या ठिकाणी सूचना करून आम्हाला या ठिकाणी बाहेर काढावं आणि आपण आमच्या मागं या ठिकाणी पूर्णपणे बाप माणूस म्हणून आमच्या मागं उभं राहताल, ही गावकऱ्यांमार्फत मी आपल्याला अशी आपली इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. याला सुद्धा संरक्षणाची मागणी केली.
साहेब, या घटनेची सहा तारखेपासूनची सुरुवात झालेली आणि नऊ तारखेला ह्यांना त्या घटनेचा शेवट करून आमचा जो सरपंच आहे massajogचा, त्या सरपंचाची क्रूर प्रकारे अपहरण करून त्यांना हत्या केलेली. ह्या हत्येचा जर समजा निस्वार्थ वृत्तीनं जर समजा तपास करायचा असेल तर जे समजा आता मंत्रिमंडळ घेतले आपले मुंडे साहेब आहेत ह्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्याशिवाय हा इथलची कसल्या प्रकारची चौकशी निष्पक्षपातीपणाने होणार नाही, एवढीच आमची तुमच्या पुढे विनंती आहे.
साहेब, मला फक्त न्याय पाहिजे पहिल्यांदा. सगळ्या गोष्टी होत राहतील. सगळे तुम्ही एवढे माझ्यासोबत उभारलात तर मला सगळ्या गोष्टी मिळतील, पण माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाला, माझ्या गावाला, समाजाला मला न्याय पाहिजे. मी न्यायाच्या भूमिकेत समोर बसलोय तुमच्या.
माझं धनंजय देशमुख नाव आहे. मी भाऊ भाऊ आहे लहान त्याचा. मला फक्त सध्या सगळेजण तुम्ही धीर देत आहेत, फक्त मला न्याय आणि त्या जे आरोपी आहेत सगळे त्यांना आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, एवढंच मागणं माझं आहे आत्ता.